सणासुदीच्या काळामध्ये घरच्या घरीच अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये मिठाई करता आली तर, आणि ही मिठाई ना अगदी कमी साहित्यामध्ये, यामध्ये तुपाचा सुद्धा जास्त वापर केलेला नाहीये, परफेक्ट दाणेदार ही मिठाई घरी तयार होती.
बटर पेपर नसलं की असं असतं तोंडावर.
नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे, बरे आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि समाधानाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना आणि रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी जर म्हणाल ना, अगदी सोपी रेसिपी आहे आणि यामध्ये जे साहित्य घेतले ना त्याची पहिल्यांदा ओळख करून देते तुम्हाला. तर त्यासाठी ना इथं बघा दोन चमचे, दोन ते तीन चमचे ना मी गव्हाचं पीठ घेतलेले, अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. इथं पायनॅपल एसेन्स घेतलाय. पायनॅपल एसेन्स नसेल तुमच्याकडं तर तुम्ही ना यामध्ये गुलाबजल किंवा वेलची घालू शकता. इथं फूड कलर घेतलाय मी आणि इथं आहे ना बघा एक अडीचशे ग्रॅ अडीचशे ते शंभर ग्रॅमचा तुपाचा डबा घेतलेला आहे. तर आपल्याला एवढं तूप लागणार नाहीये, कमीच तूप लागणार आहे आपल्याला. इथं खडी साखर घेतली. खडी साखर तुम्ही आवर्जून घाला, खडी साखर जर नसेल तर तुम्ही रेग्युलर साखर घालू शकता. आता जे आपण एक वाटी बेसन घेतलं होतं, आता ग्राममध्ये जर सांगायचं झालं ना तर अडीचशे ग्राम हे बेसन घेतलं होतं मी आणि हे घरी दळलेलं बेसन आहे. यामध्येच आपल्याला दोन चमचे गव्हाचं पीठ घेतलं होतं ते सुद्धा यामध्येच ॲड करायचे आणि हे गव्हाचं पीठ आपल्याला हलकासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे. या स्टेजवर आपल्याला तूप घालायची गडबड करायचं नाहीये. तूप आपण थोडंसं शेवट घातलं ना पीठ भाजत आल्यानंतर तर काय होतं, पीठ जे तूप आहे ना ते सुद्धा कमी लागतं आणि कमी तुपामध्ये आहे ना बेसन सुद्धा चांगलं भाजून निघतं आणि जे आपण पीठ घेतलंय गव्हाचं ते सुद्धा अगदी परफेक्ट भाजून निघतं. आता इथं बघा पहिला मी दोन चमचे तूप घालून घेणार आहे आणि या दोन चमचे तुपामध्येच आपल्याला आहे ना परफेक्ट आपली मिठाई इथं तयार होती. याच्या पुढं आपल्याला तूप घालायची अजिबात गरज पडणार नाहीये. जितकं हे पीठ तुम्ही आहे ना तुपावर अगदी हलकंसं भाजून घ्याल, म्हणजे हलका हलका सुवास येईपर्यंत हे भाजून घ्याल ना तितकाच या मिठाईला सुगंध खूप छान होतो आणि टेस्ट सुद्धा खूप छान लागते. आता बघा पहिल्या सुरुवातीपासून ते आतापर्यंत मी फक्त दोन चमचे तूप घातलं यामध्ये आणि दोन चमचे तुपामध्ये ना हे पीठ चांगलं भाजून निघालेले. आता जर तुम्हाला जर वाटत असेल की यामध्ये तूप थोडंसं ॲड केलं पाहिजे तर तुम्ही या स्टेजवर करू शकता, पण मला अजिबात गरज लागली नाहीये की तूप यामध्ये ॲड करावं. आणि बघा पिठाला आहे ना हलकीशी चकाकीसुद्धा आलेली आहे. असं हलकंसं पीठ आणि बेसन चांगलं भाजून घेतलं ना तर जी वडी करतो ना आपण त्याला सुगंध तर छान येतोच, शिवाय ना ती वडी बाधतसुद्धा नाही. अनेक वेळा काय होतं की बेसनाची वडी किंवा बेसनाचा मिठाई खाल्ल्यानंतर पोटामध्ये गडबड होती, तर असं होणार नाही बिलकुल. त्यासाठी आहे ना बेसन आणि पीठ आपल्याला आहे ना तूप न घालता पहिल्यांदा भाजून घेतलं ना तर सुगंध छान येतो. आता बघा हे पीठ आणि बेसन चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता तुम्हाला जर बेसन आणि गव्हाचं पीठ भाजण्यासाठी नाही तर टोटल मिनटं जर सांगायची झाली ना तर फक्त सात ते आठ मिनटं लागलेली आहेत, अजिबात वेळ सुद्धा जास्त लागत नाही. आता इथं बघा अर्धी वाटी मी दूध घेतलेलं आहे, हे रूम टेम्परेचरवरचं दूध आहे, कच्चं वगैरे दूध घेतलेलं नाही आहे. आपण सकाळी जे तापवून दूध थंड करून घेतो ना तेच दूध घेतलेलं आहे. आणि हे दूध आहे ना आपल्याला अगदीच एकदा जास्त घालायचं नाही आहे, थोडं थोडं करून घालायचं आहे. त्याच्यामुळं काय होतं, जे बेसन आणि गव्हाचं पीठ आहे ना याला अगदी दाणेदारपणा येतो. तर हे आपल्याला दोन ते तीन मिनटं आहे ना असं चांगलं भाजून घ्यायचंय. आता तुम्हाला जर आहे ना दुधाचा हपका द्यायचा नसेल ना तर इथं तुम्ही आहे ना पाण्याचा सुद्धा हपका देऊ शकता. पाण्याचा हपका जरी घातला ना तरी सुद्धा मिठाई अजिबात खराब होत नाही, कारण आपण हे ना गरम असतानाच करतोय आणि गॅस सुद्धा गरम आहे आणि गॅसवर आपण जे भांडं ठेवले ते सुद्धा गरम आहे, मिश्रण सुद्धा गरम आहे, त्याच्यामुळे ना अजिबात खराब होणार नाही जर तुम्हाला दूध घालायचं नसेल तर. पण दुधाने आहे ना एक चव आणि सुगंध छान येतो म्हणून दूध घातलेले. आणि बघा मी अर्धी वाटी दूध घेतलं होतं तर त्यातले ना दोन ते तीन चमचेच फक्त दूध घातलेले आहे मी, दूध सुद्धा जास्त लागलेलं नाहीये. आता हे मिश्रण आहे ना चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचे, यातल्या गाठी सगळ्या मोडून घ्यायच्यात. यामध्ये मी घालणार आहे आता मिल्क पावडर. आता बघा मिल्क पावडर मी ज्यावेळेस घातली मिश्रणामध्ये तर त्यावेळेस आहे ना मी गॅस बंद केला. असं का केलं तर ब आपण गरम असताना आहे ना गॅस सुद्धा चालू असताना यामध्ये मिल्क पावडर घातली ना तर मिल्क पावडरच्या गाठी होतात. त्यासाठी आहे ना गॅस बंद करायचा किंवा जे पातेलं आहे जे भांडं आहे ना ते खाली उतरून घेऊन मग यामध्ये ना तुम्ही मिक्स केले ना तरी चालतं. तर यामध्ये बघू शकताय हलक्याशा तुम्हाला गाठी दिसत असतील, पण या गाठीत ना खूप कामाच्या आहेत, अगदी माव्यासारखं स्ट्रक्चर येतं या मिठाईला. आता इथे ना मी आपण जी खडी साखर होती ती दळून घेतली आणि ती यामध्ये घातली. आता तुमच्याकडं मी पहिल्यांदा सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जर खडी साखर नसेल, पण खडी साखर खरंच घाला, अगदी पौष्टिक ही मिठाई तयार होती. पण खडी साखर जर नसेल तर आपली जी सक सकाळी चहा पिताना जी आपण साखर घालतो चहाला ती घातली तरीच हरकत नाहीये. आता इथं मी आहे ना पायनॅपल एसन्स घाल घातलाय. खरंच पायनॅपल एसन्स जरूर घाला तुम्ही, मी तर सजेस्ट करेल तुम्हाला, कारण आहे ना त्यांनी सुगंध आहे ना खरंच खूप छान येतो मिठाईला.
आणि हे सुद्धा आहे ना चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता ते मिश्रण एका साईडला ठेवायचं. आता इथं बघा मी घातलं अर्धी वाटीला सुद्धा कमी पाणी घेतलेले, यामध्ये राहिलेली साखर घालायची. तर मिश्रण जी साखरेचं होतं ना ते मी सगळं घातलेलं नव्हतं. आता यामध्ये थोडासा फूड कलर घालायचा आहे आणि थोडासा अर्धा चमचा तूप घालायचा आहे. याने आहे ना मिठाईला चकाकी चांगली येते मिश्रणाला. आणि याचा आहे ना आपल्याला अगदी चिपचिपी पाक करायचा आहे, एक तारी पाक वगैरे करायची गरज नाही आहे, कारण आपण बेसन आणि गव्हाचं पीठ हे सगळं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आहे ना एक तारी पाक करायची गरज लागत नाही. आणि एक तारी जरी पाक नसला ना तरी मिठाई आहे ना टिकते चांगली, आठवडा ते दोन आठवडा बाहेर टिकते. फ्रीजमध्ये जर म्हणाल ना तर महिनाभर मिठाई अजिबात खाई काही होत नाही, कारण आपण यामध्ये ना मावा घातलेला नाही किंवा खावा घातलेला नाही. आता हे मिश्रण आहे ना कोमट असताना किंवा गरम गरम असताना या आपण बेसन आणि गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करायचे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. म्हणजे एक प्रकारचं काय तर आपण आहे ना यामध्ये असं पाक करून घातला ना मिठाईमध्ये बेसनाच्या, तर जी बेसन मिठाई आहे ना ती चवीला खूप छान लागते. शिवाय आहे ना अगदी बाहेर मिळते ना बघा थोडीशी मौसूद अशी मिठाई घरी तयार होती. आणि हे मिश्रण बघा चांगलं मिक्स करून घेतले मिश्रणामध्ये. आता इथं एक केकची टीन घेतली आहे मी, तुम्ही प्लेटमध्ये सुद्धा सेट करू शकता. याला आहे ना थोडंसं तुपाने ग्रीस करून घेतले, कारण गव्हाचं पीठ आहे आणि बेसन पीठ आहे तर हे चिटकू शकतं म्हणून. आता हे सगळं मिश्रण आहे ना आपल्याला या भांड्यामध्ये काढून घ्यायचंय. तुम्ही खालच्या साईडला बघा, खालतून जर तुम्हाला काजू बदामाचा लेअर जर हवा असेल ना तर तुम्ही खालतून सुद्धा देऊ शकता. पण ती गोष्ट आहे ना माझ्या नंतर लक्षात आली, म्हणून म्हटलं काही हरकत नाही, वरतून सुद्धा दिला आणि खालच्या साईडनं जरी दिला तरी पोटातच जाणार आहे ते, म्हणून म्हटलं वरतून द्यायला येईल. आणि हे चांगलं आहे ना एक लेवल करून घ्यायची याची. यावर थोडेसे काजू बदाम पिस्ता याचं कतरण घालायची आहे. आणि इथं ना मी थोड्याशा आहे ना गुलाबाच्या पाकळ्या आहेत ना, ज्या वाळलेल्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत ना त्यासुद्धा घातल्यात, सुगंध खूप छान येतो मिठाई खाताना. आणि हे चांगलं मी दाबून घ्यायचंय, जेणेकरून कट करत असताना आहे ना काही वेळेस कट करत असताना बघा काजू बदाम एका साईडला निघले जातात आणि एकदा निघला की मुलं खात नाहीत, पण तेच जर आहे ना मिठाईला चिकटलेले असतील ना तर लगेच खातात. आणि हे चांगलं बघा चिटकवून घेतलंय मी. आणि तुम्ही या अगोदर अशी मिठाई कधी घरी ट्राय केली आहे का? नसल केली ना तर अशी खरंच मिठाई तुम्ही ट्राय करून बघा, खूप झटपट तयार होती. आणि हे ना मी हलकीशी थंड करून घेतलेली, बघा पूर्ण थंड केलेली नाहीये, हलकीशी थंड केलेली. आणि तुम्हाला ज्यावेळेस मी कटिंग करते ना तर त्यावेळेस तुम्हाला कळत असेल कसं होतं, आपण पूर्ण थंड करून घेतली ना मिठाई तर मिठाईला आहे ना कट करत असताना चिरा पडतात, तर त्यासाठी आहे ना हलकीशी कोमट होती त्यावेळेस मी याला आहे ना चीर पाडून घेतलेली आहे. आणि यामध्ये आपण पाक घातलेला आहे ना, त्याच्यामुळे ना हलकीशी कोमट असतानाच आपल्याला याला चीर पाडून घ्यायची. आणि बघा पूर्ण चिरा पाडून घेतलेल्या आहेत, म्हणजे हलकासा कट दिलेला आहे. आणि ही मिठाई पूर्ण थंड करून घ्यायची आहे. तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा थंड करू शकता, पण आता काय फ्रीजची गरज लागत नाहीये. अगदी पटकन आहे ना रूम टेम्परेचरवरच थंड होतीये. आणि याच्या आहेत ना कडा आपल्याला चांगल्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. खरंच खूप मस्त झाली ही मिठाई. आणि आता आपल्याला आहे ना डिमोल्ड करून घ्यायची. खाली एक प्लेट घेतली आणि यावर आहे ना मिठाई काढून घ्यायची. तर बघा अगदी पटकन आहे ना मिठाई सुट्टी झालेली आहे, अजिबात चिकटलेली नाहीये. आणि बघू शकताय मिठाई कलर किती छान आलेला आहे तो. तर अशी मिठाई ना तुम्ही या राखीला किंवा पंधरा ऑगस्टला कधीही करू शकता. एकदा करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. त्याच्यामुळं काय होईल, माझ्या नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येत जाईल. आणि रेसिपी केल्यानंतर कमेंटमध्ये कळवा बरं का की मिठाई अशी झाली किंवा तशी झाली किंवा अजिबात चांगली झाली नाही. व्हिडिओ जर तुम्हाला नाही आवडला ना तर डिसलाईक करा. चला तर मग भेटूया अशा छान छान.